ह्या चार रूममध्ये आपण आपले टाईल्स चेंज करतोय, कारण ते टाईल्स खूप जुने आहेत, खूप म्हणजे खूपच जुने आहेत. ह्या रूमला आधी आपण चेंज करायचे, हे बघा. आणि ह्या रूमची, हा बेडरूम आहे माझा ॲक्च्युली. शाबाश, खड्डे बघा स्टार्टिंगमध्ये बेकार खड्डे बघा, खड्डे बघा हे. आणि मग टर्न मारून गेल्यावर पुढे आपल्याला सिमेंट रस्ता लागतो बा इकडे. हा बघा, मजबूत रस्ता करा बरं इकडे. <laughs> हळू हळू होय. ग्रेवल बघा, आईचा घो ग्रेवलच्या त्या ग्रेवल खतरनाक आईला. पुन्हा ग्रेवल, खराब रस्ता, हेच चालू आहे तिच्या आईला. सुप्रभात म्हणजे सुप्रभात फ्रॉम kokan lanja. तुमचा आपला यूट्यूब चॅनल ट्रॅव्हल म्हणजे <clears throat> अरे कशाला काय घडत ना मजा. तुमचं आपलं यूट्यूब चॅनल ट्रॅव्हल ग्राममध्ये मला आपण स्वागत आहे. आज तारीख आहे 27 सप्टेंबर आणि ऑलमोस्ट सकाळी 10 वाजलेले आहेत. काल आपण मस्तपैकी प्रवास करून आलो होतो, मुंबई टू कोकणचा प्रवास केला होता. मी आणि माझी आई दोघंही आलो होतो आपल्या स्वप्नसुंदरी हार्लीवर. येस, बाईकने पुन्हा एकदा प्रवास केला होता. व्लॉग नसेल पण नक्कीच पहा. आणि आज आहे शनिवार आणि जो संगमेश्वर, मग काल आम्ही संगमेश्वर पार केलं, त्यानं पाऊस जो लागला अजूनपर्यंत पाऊसच पडतो, रात्रभर पाऊसच पडतोय, पाऊसच पडतोय, पाऊसच पडतोय. काय आईला आता घराच्या सर्वीकडे मस्त झालं हिरवगार. हे बघा ना, एक नंबर झालं आहे. मग आवाज जरा बसला यार, त्याआधी जर क्षमा असावी, माहीत नाही काय एकदम सर्दी झाली मला. मस्त पाऊस बघा मस्त पडतोय. आता वातावरण एवढं छान झालं ना, मग काय सांगू. रात्री 10ला झोपलो, त्याला सकाळी 9 वाजता उठलो. ते पण दाभोळकर काका आले होते, त्यांनी उठवलं मला. आता दाभोळकर काका का आले होते ते तुम्हाला पुढे सांगेनच मी. तुम्हाला माहिती असेल, हे आपले जे घर त्यांनी रिनोव्हेट केलं ते होते दाभोळकर काका. पुढे माहिती पडेल तुम्हाला का आले होते ते. तर एवढं मस्त थंड झालं वातावरण ना, तुम्हाला काय सांगू, पंख्याची गरज लागतच नाही. फक्त मच्छर पळवायलाच पंखा आम्ही थोडा ऑन केला होता, बाकी कामून घेऊन मस्त झोपलो होतो. मुंबईमध्ये गुरुवारी मजबूत गरम होतं आणि इकडे शुक्रवारी गावी आल्यापासून जे मस्त थंड वातावरण झालं ना, हीच मजा असते आपल्या गावची, खरं बोलतो. तर आजचा प्लॅन कसा आहे तुम्हाला सांगतो मी. आजचा प्लॅन माझा असा आहे की आता मी आणि आई जाणार आहे मार्केटमध्ये. आईला जरा सामान वगैरे घ्यायचं आहे आपल्या घरासाठी. मग त्यानंतर तुम्हाला आपलं lanja highway दाखवीन थोडंफार मी शूट करून, ऑफकोर्स मार्केटला चाललो आहे तर. मग त्याच्यानंतर दाभोळकर काका इकडे आले होते, त्यांनी आम्ही त्यांना बोलवलं होतं, कारण की तुम्ही माझा आधीचा ब्लॉग पाहिला असेल ट्रॅव्हलिंग, त्याच्यामध्ये बोललो होतो की आपण आपल्या घराला टाईल्स चेंज करतोय. घराला टाईल्स म्हणजे आईचा बेडरूम, माझा बेडरूम जिकडे आता आपण दिला तो भाड्यावर, आणि आतले 2 रूम. या 4 रूममध्ये आपण आपले टाईल्स चेंज करतोय, कारण ते टाईल्स खूप जुने आहेत, खूप म्हणजे खूपच जुने आहेत. म्हणजे जेव्हा आपण घर बांधलं होतं हे खूप खूप आधी, तेव्हाचे टाईल्स आहेत ते, म्हणून आपण टाईल्स चेंज करतोय. मी आधी विचार केला होता की आपण PVC tiles लावूया म्हणून. PVC म्हणजे जे असतात ना चिपकून टाईल्स, ते विचार केला होता आधी मी आणि आईने. पण माझा एक मित्र आहे कुणाल म्हणून, ते सर्व आपल्या टाईल्सचं आणि कन्स्ट्रक्शन काम बघतो तो. तर तो म्हणाला की दादा ते करण्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट टाईल्स लावा, कॉस्टिंग तुम्हाला सेमच पडेल आणि PVC tiles कसं 2 ते 3 वर्ष चालतील.
पण तुम्ही आपले नॉर्मल टाईल्स लावले ना ते ऑलमोस्ट ते लॉंग लाईफ असतं, लाईक 10-15 वर्ष त्याला काय होत नाही. म्हणून विचार केला आपण तेच टाईल्स लावू म्हणून तसं, कारण PVC tiles काहीतरी एक टाईल पडते अराउंड 65 to 70 rupees, 2x2ची sheet पडते. आणि हे टाईल्स आणि ते टाईल्सचं कॉस्टिंग आपण फाइंड आउट केलं लाईक मजुरी वगैरे सर्व, तर 20-22 हजार रुपये होतात. तर PVC पकडा 2-3 हजार रुपये कमी होतील, पण 2-3 हजार रुपये एक्स्ट्रा टाकून आपल्याला लॉंग लाईफ मिळत असेल तर काय प्रॉब्लेम आहे ना. म्हणून विचार केला की आपण टाईल्स मारू तसं. आता मी आधी विचार केला आपण टाईल्सवर टाईल्स मारू, तुम्हाला दाखवीन मी आपल्या घराच्या टाईल्स पण. मी आधी विचार केला की आपण टाईल्सवर टाईल्स मारू, पण नंतर दाभोळकर म्हणाले की टाईल्सवर टाईल्स मारण्यापेक्षा थोडं उंच वाटेल, त्यापेक्षा आपण हे टाईल्स काढू, त्याच्यावर कोबा असणारच आहे आणि त्याच्यावर आपण नवीन टाईल्स मारू तसं. ठीक आहे, तसं पण चालेल. पहिला विचार होता फक्त 2 रूमचं करायचं, पण आता आई म्हणते 2 नाही आपण 4 रूमचं करून टाकूया. आणि आपण कुठच्या 4 रूमचं करणार आहेत ते पण तुम्हाला सांगेनच. कुठचे टाईल्स आपण घेणार आहेत कुठच्या दुकानातून, हे सर्व तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये पाहायला मिळणारच आहे. तर ब्लॉगला पूर्णपणे नक्कीच पहा. आणि संध्याकाळी आपण जाणार गोळोशीला, ते पण थोडंफार तुम्हाला दाखवून आपलं गावचं घर, आई नागादेवी, आत्याचं घर, हे मी आधी खूप वेळा दाखवलेलं आहे, पण आलो आहे तर पुन्हा एकदा जरा बघून घ्या तसं. आता काय करूया, मस्त गरम गरम चहा पिऊ, ते पण कोरी चहा, प्रोटीन ऑफ कोकण, आणि मग आपण आपल्या दिवसाला सुरुवात करूया. चला, येस, कोरी चहा झाली आहे रेडी. थोडा फास्ट करो. आ ऊपर आओ बेटा, ऊपर आओ, आओ आओ, व्हेरी गुड. आता आपण घेऊया. आईची चहा झालेली आहे, आता फक्त माझी चहा बाकी आहे. माझा आवडता कप. चला तर मंडळी, सकाळचे ऑलमोस्ट 11:30 वाजलेत. आपल्याला जायचं आहे लांजामध्ये. अजून पाऊस इकडे पडतोय आणि आपली वॉशिंग मशीन तर होऊ दे, मग आपण जाऊया. पण त्या आधी तुम्हाला दाखवतो आपला कुठच्या रूमचे टाईल्स आपल्याला चेंज करायचे आहेत ते. हा आपला घराचा हॉल आहे. खूप आधी खूप वेळा दाखवलेला आहे, पुन्हा एकदा पाहून घ्या. सर्व आपण सुकायला लावलेलं आहे, कारण काल पाऊस थोडा लागला होता ना आपल्याला, त्यासाठी. आपल्या ह्या रूमचं करायचं आहे. थांबा एक मिनिट, लाईट लावू दे. हां, ह्या रूमची लादी आपण चेंज करायची आहे. हे बघा आई लादी हे बघा खराब झाली इकडे, बघा हे बघा, हे बघा इकडे. आई जेव्हा घर बांधलं तेव्हा पण लादी नाही. आई कुठे गेली? आई कुठे गेली? आई जेव्हा आपण घर बांधलं तेव्हापासून लादी आहे नाही.
अरे.
ही लादी बोलतो, जेव्हा आपण घर बांधलं तेव्हा पण ते बदलेच नाही ना, म्हणजे ऑलमोस्ट 26 वर्ष आली तरी.
हा.
तर किचनची ऑफकोर्स चांगली आहे, हॉलची ऑफकोर्स चांगली आहे. तर ही इकडे आपलं जे वॉशरूम आहे ना, ही पण चेंज करायची. या सर्व लाद्या जेव्हा घर बांधलं होतं ना तेव्हा आपण ही लादी लावली होती. इव्हन हॉल आणि किचनची पण लादी तेव्हा लावली होती ना आपण.
किचनची मागणी लावलेली तेव्हाच लावली.
आणि हॉलची बरी वाटते पण अजून. किचनची आधी लावली होती, म्हणजे ती किचनची थोडी नंतर लावली, पण हॉलची तेव्हा लावलेली आहे. अजून मला मस्त वाटते रे हॉलची. हां, तुम्हाला दाखवतो तुम्हाला आपली ह्या रूमची चेंज करायची आहे, माझ्या बेडरूमची, म्हणजे आईच्या बेडरूमची. आणि दुसरी आहे आपण जे 2 रूम दिले ना भाड्यावर, आता भाडं नाही म्हणून तुम्हाला दाखवतो तुम्हाला मी.
ह्या रूमचे चेंज करायचे. इकडे आपण किचन दिलं होतं फॉर भाडोत्रीना. इकडची लादी म्हणजे अवस्था बिकट आहे बघा इकडे सर्व. ही एक रूम आहे आणि ही एक रूम आहे. मला फक्त लादीच दाखवेन, थांबा. हां, आणि या रूमची हा बेडरूम आहे माझा ॲक्च्युली. आपण दिला हा वाला रूम भाड्यावर आणि बाजूचं किचन भाड्यावर दिला ह्या रूमची. चला मग मंडळी निघालोय आपण टॉप बॉक्स के साथ. कारण कसं आहे, पप्पांची गाडी अजून स्टार्ट नाही केली आहे, चालेल नाही त्याला माहिती नाही का, ऑलमोस्ट 3-4 महिने अशीच उभी होती ना. संध्याकाळी ट्राय केला पाहिजे. टॉप बॉक्स लावूया आणि निघूया. अरे चावी पडली. चला मंडळी निघालोय आपण. पावसाची रिपरिप चालूच आहे. ऐ शाबाश. तर आईला मी आपला बाजार जे आहे, I think कोत्रे हॉटेलच्या बाजूला आहे ते, तिकडे ड्रॉप करेन. आई तो पण शॉपिंग करेल आतमध्ये काय सामान घ्यायचं ते. आणि मग मी, अरे तिच्या आईला खड्डे बघा इकडेच. आणि मग तोपर्यंत मी एक राऊंड मारून येईन. मग तुम्हाला थोडंफार आपला हायवेचा देईन अपडेट तसं. चला आईला ड्रॉप केलं मी इकडे आणि ते आपला बाजार त्या असेल कुठेतरी आहे. काय आलं काय आलं? हां माहिती आहे, माहिती आहे मला.
मग
तर तू का थांबलीस का?
तू मागं का? मला वाटलं तू बोललं.
नाही नाही नाही, मी विचार बोलतोय. तर आईला ड्रॉप केलं मी आता. आपला बाजार इकडेच आहे या साईडला. आणि आपण आता काय करू, अशा मार्गाने जाऊ, म्हणजे इकडून आपण आलो होतो ना, असं जाऊ आणि असं गोल फिरून इकडेच आईला पिक करू तसं. म्हणजे तुम्हाला प्रॉपर एक आयडिया येईल आपला lanja highway कसा आहे. तारीख 27 सप्टेंबर. आणि तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल, मी घरी जाणार आहे 29ला, 30 31. तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल इन ऑक्टोबरमध्ये. हां बरोबर, त्यामध्ये पहिली मुंबई गोवा हायवेची दोन बाकी आहेत ना त्यासाठी. पण तुम्हाला एक अंदाज येईल काम कितपत झालं आहे ते आणि काय नाही. आपण इथून युटर्न घेऊ आणि मग जाऊ. चला युटर्न आपण घेतलेलं आहे. कॅमेरा ऑफ होगा ही नाही भाय. पहिलं आपण इकडून जायचो त्या साईडला, आता हा रस्ता त्यांनी सुरू केलेला आहे. ऐ शाबाश, खड्डे बघा स्टार्टिंगमध्ये बेकार खड्डे बघा, खड्डे बघा. आणि मग थोडा आपल्याला पुढे लागतो सिमेंटवाला रस्ता. मग दोन्ही साईडला सिमेंटिंग रस्ता केलेला आहे, पण पूर्णपणे नाही सिमेंट झाला अजूनपर्यंत. काही रस्त्याकडे खड्डे आहेत. आणि इकडे ब्रिजचं कामच सुरू आहे राईटला आहे बघा इकडे.
ब्रिज का लवकर होणार नाही हे गॅरंटीज आहे. 5-6 वर्ष आरामात पकडा. Lakshmi bakery, the famous Lakshmi bakery. गर्दी आहे इकडे रे. पावसात पण लोक येतात बाहेर चालायला, खरेदी करायला. खरी गोष्ट आहे. आपण नाही आलो तसं येते. <laughs> इकडे पूर्ण भाजी मार्केट आहे, पाटी मच्छी मार्केट आहे. इकडे सगळं आपलं प्लास्टिकची दुकानं वगैरे या साईडला आहेत. आता रिक्षा स्टँडचं बरं एक जागा भेटली असायला पूर्णपणे या लोकांना इकडे बघा, कारण मधोमध सर्व खाली आहे ना, रिक्षा स्टँड म्हणा किंवा आपलं गाडी पार्किंग म्हणा, बाईक पार्किंग म्हणा. हा बघा सिमेंट रस्ता इतकाच आहे, पुढे परत लागले खड्डे आणि परत हा आपला असा एक टर्न मारून गेल्यावर पुढे आपल्याला सिमेंट रस्ता लागतो बघा इकडे, जिकडे लक्ष्मी मिष्ठान आहे इकडे. हे बघ, हो हो, ग्रेवल्स ग्रेवल्स, हळू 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 हळू. आणि मधोमध खड्डे बघ केवढे आहेत. आयशा मला आता असं दिसेल ना खड्डे एक नंबर सगळे. आता पुन्हा लागला सिमेंट रस्ता बघा. आणि हा सिमेंट रस्ता आपला जो पोल आहे ना तिथपर्यंत आहे, आणि पुढे मग पुन्हा आपला हायवे, तो पण स्टार्टिंग थोडा खराबच आहे. थांबा तुम्हाला ते पण थोडं दाखवतो मी. हा बघा, हा आपला पहिला पोल आहे ब्रिजचा. ओहो ग्रेवाल्स मारी. हा बघा, आणि आपण जेव्हा एंटर करतो टू lanja तिकडेच रस्ता थोडा खराब आहे या साईडलाच. हा बघा इकडे, हा हा बघा हा बघा हा बघा हा बघा बघा, मजबूत रस्ता खराब आहे रे इकडे. <laughs> आयुष्य बा. आता आपण घेऊया इथून यू टर्न आणि पुढे मग आपलं पाली साईडला वगैरे. आपण इथून घेऊया आता यू टर्न घेऊया, यू टर्न. थांबा थांबा, थोडं पुढे जाऊया, थोडं पुढे अजून पण रस्ता खराब होता बा इकडे. विकट अवस्था, विकट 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 आहे बघा इकडे, पूर्णपणे विकट. आरामातच गेलं कधी चांगलं. आयला ती रिक्षा का हल्ली रे. चला आता आपण घेऊया यू टर्न. तर बसला जाऊ दे. अरे यू टर्न घ्यायला जागा पण नाही रे तिच्या आईला, घेऊ कुठून काय गो.
कुठपर्यंत आलो रे आपण युटर्न घ्यायच्या नादात. हा फुल ग्रेवल्स, फुल ग्रेवल्स, हे बघा फुल ग्रेवल्स. अरे घेऊ कुठे युटर्न? छायला पडून बस पण येते, जाऊ दे, बस लावते, बस लावते. त्याला तो बसवाला कुठे गेला बा कोपऱ्यामध्ये, बाप रे. हां इकडे इकडे घेतो, इकडे घेतो युटर्न, इकडे घेतो. हां आत्ता आत्ता युटर्नला जागा मिळाली बाबा मला. आपण नाश्ता पण नाही केला, आपण नाश्ता पण आपल्याला काहीतरी पार्सल घेऊन जाऊ, वडापाव वगैरे काहीतरी. हे बघा, चला आता इकडे लागतो पुन्हा एकदा सिमेंटचा रस्ता. पाठी जेव्हा तुम्ही जेव्हा एंटर करता lanja तेव्हा थोडासा खराब मिळतो आणि पुन्हा लागतो सिमेंट रस्ता. आता पुढे परत रस्ता खराब आहे आणि परत पुढे रस्ता सिमेंटवाला, असंच चालू आहे, on off on off on off on off. आणि ब्रिजचे कामं तुम्ही पाहू शकतात. हा इकडे पुन्हा लागला आहे डायव्हर्जन, तो रस्ता बेकारच आहे, फुल ऑन ग्रेवल्स, खड्डे. हळू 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 होय ग्रेवल बघा, आयसा घो ग्रेवलच्या त्या ग्रेवल खतरनाक चायला. आता पुन्हा लागलाय आपला सिमेंटचा रस्ता, पुन्हा ग्रेवल, खराब रस्ता, हेच चालू आहे तिच्या आईला. पुन्हा सिमेंटचा रस्ता. <laughs> या साईडने बघा ब्रिजचे कामं. इकडे आहे lanja बस स्थानक. चला आपलं आता येऊन पोचले आपण इकडे आपला बाजारकडे. कुठे गेला हा बघा आपला बाजार.
आईला विचारतो ना. तर आईचं पण झालं सो सामान भरून. आपण टॉप बॉक्स घेऊन येऊ. हो, हे बरं आहे, शॉर्टकट आहे इकडे, कारण आपण रीलसाठी शूट केलं आणि गाडीकडे लावली आतमध्ये. कुठे गेले? हाय बघ, इकडे आतमध्ये लावली, टेन्शन नाही. मग हॉटेल संकेत कॅफे इकडे आहे, एकदा ट्राय केलं पाहिजे. मस्त वाटतं रे आतून, तर छान वाटतं. चला, टॉप बॉक्समध्ये सामान टाकलेलं आहे. सामान खूप झालं रे बाबा, मग भीती वाटते पाठी घेईल ना बाबा ती, त्याचा डाऊट आहे, पण घ्यायला तर पाहिजे. पण खूप जड आहे, खूप जड आहे, खूप जड आहे रे, खूप जड आहे, खूप जड आहे. बघूया, ट्राय करूया आपण. फिट झालं आहे, बसला आहे तर लॉक करतो थांब. का सामान खूप झालं का आई? खूप सामान आहे. आणि प्रॉब्लेम कसं, आपल्याला साला खड्डे पण आहेत ना, मग भीती वाटते जायला. ठीक आहे, नाही खड्डे पण आहेत ना, म्हणून जास्त भीती वाटते. चला आता निघालोय आपण. मला गाडी खूप आरामात यायला लागणार, कारण की सामान पाठी ॲक्च्युली खूप आहे. म्हणजे एवढं सामान मी फर्स्ट टाईम घेऊन चाललो आहे गाडीच्या पाठी. पण एक आहे, गाडी चालवताना वाटत नाही बिलकुल की एवढं सामान आहे ते पाठी. हे बघा, हे फुल ग्रेवल्स आहेत. ॲक्च्युली आपण आता आता आपण चाललो घ्यायला वडापाव. येस, वडापाव. अरे देवा, हे काय आहे? अरे रे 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 रे, अरे रे रे, अरे रे रे, अरे रे रे, अरे रे. हां, निघालो निघालो निघालो. कारण आपण सकाळी नाश्ता वगैरे केला ना, आई सगळं सामान आवरत होती. हा बाबा, हा आईला चला. हा ऐसा गो हे नुसते. हा शब्बास, चला आलो. आता इकडे कोपऱ्यावर एक वडापाववाला आहे, ते वडापाव चांगला मिळतो, तो आपण घेऊ आणि निघू मग पुढे. तर इकडून आपण टर्न मारून जाऊ शकतो आपल्या घरी टुवर्ड्स आठवली रोडला. तर इकडेच वडापाव आले आहेत. हा, आणि याच्याकडे आधी मी वडापाव खाल्लेला आहे, हॉटेल पथिकच्या बरोबर समोर. याच्याकडे खूप लोक वडापाव खातात. आहे बघा, याच्याकडे मस्त इकडे गर्दी असते, छान मिळतो गरम गरम.
गरम आहे ना? हां, ते महत्त्वाचं आहे, गरम महत्त्वाचं आहे आणि काय नाही त्यासाठी. आता आईने वडापाव घेतलेला आहे. आई गहू घ्यायला विसरली होती, ती आता घ्यायला गेली आतमध्ये, वेट करतोय. मग आता काय करू आपण, डायरेक्ट आता घरीच जाऊ आणि जेव्हा आपण टाईल्स वगैरे आणायला जाऊ ना तेव्हा तुम्हाला भेटतो मी. पावसाने रिपरिपच लावले आईला, कंटाळा येतो मग. चला बघूया आता. वातावरण खूप मस्त आहे गावी, खरं बोलतो. कोकणात एक नंबर, चुम्मेश्वर चुम्मेश्वर.